लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय आमदार श्री राहुल प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून रेंदाळ ST स्टँडपासून लक्ष्मीनगरपर्यंत डांबरीकरण रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे. हा रस्ता करत असताना काही नागरिक व शेतकरी यांच्या असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्या ठिकाणी स्वतः 2 किलोमीटर चालत जाऊन त्या रस्त्याची पाहणी केली व शेतकऱ्यांचे असणारे प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेला रस्ता प्रश्न मार्गी लावल्याबद्दल समस्त ग्रामस्थ लक्ष्मीनगर यांच्या वतीने आमदार राहुल आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विलासराव खानविलकर सर, अप्पर तहसीलदार शेरखाणे साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कांबळे साहेब, बाळासाहेब माने, सचिन पुजारी, राज नाईक, महावीर पाटील, अजित सुतार, बजरंग दानोळे, नितीन पाटील, सुभाष गोटखिंडे, धनंजय कोळी, विक्रम जगदाळे, अशोक महाजन, संदीप करडे, इंद्रजित विभूते, धनंजय कोळी, सचिन मेथे, सरदार मुजावर, महेश माळी, लक्ष्मीनगर भागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.